आज नगरसेवकासह नगराध्यक्षाचा फॉर्म आपण दाखल केलेला आहे. किती जागा आपण लढत आहात?
सर्वप्रथम भारतीय जनता पक्षाची दुसऱ्यांदा नगराध्यक्षपदी मला उमेदवारी दिल्याबद्दल महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, महाराष्ट्र राज्याचे भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, महसूल मंत्री नामदार चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, पंकजा मुंडे, नामदार पंकजाताई मुंडे, नामदार अतुलजी सावे साहेब, लोकनेते ashokraoji chavan साहेब, संजय भाऊ कोडगे, संतुकराव हंबर्डे साहेब, अजितजी गोपचेडे साहेब, एकनाथदादा पवार साहेब, या सर्वांचं मी आभार व्यक्त करतो की त्यांनी मला दुसऱ्यांदा नगराध्यक्षपदाची उमेदवारी देऊन लोहा शहराचा विकास करण्याची संधी दिली आणि माझ्यावर दाखवलेला विश्वास हा नक्की येणाऱ्या काळात मी त्या विश्वासाला लोहा शहराच्या विकासाच्या माध्यमातून आपल्यासमोर ठेवेल.
भाजपमधून जे भाजपचे तालुका अध्यक्ष होते त्यांनी नुकतंच भाजपमधून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. यामुळे भाजपला कुठेतरी धक्का बसला असं वाटत आहे.
भारतीय जनता पक्ष लोहा शहरामध्ये पहिले भक्कम होता, आजही भक्कम आहे. येणाऱ्या काळात बी आपल्यासमोर भारतीय जनता पक्ष एक नंबरचा पक्ष दिसेल आणि ताकदवर पक्ष येणाऱ्या काळात आपल्याला 4 तारखे 3 तारखेला दिसेल.
शरद पवार यांचा भाजपला काही फटका बसला?
आपल्याला 3 तारखेला ह्या काळामध्ये जनता आपल्याला दाखवेल, 3 तारखेला आपल्याला कळेल की लोहा शहरामध्ये जनता कोणाच्या पाठीमागं आहे.
येणारी निवडणूक ही आपण कोणता अजेंडा घेऊन लढणार आहात?
येणारी निवडणूक मी केलेल्या विकास कामावर आणि मला पुढे करायच्या विकास कामावर ह्याच्यावर लढवणार आहे आणि विकास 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 ह्याच गोष्टीवर लोहा शहरातील जनता माझ्यावर विश्वास ठेवून भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्ष 20ला 20 नगरसेवक निवडून देतील.
आपण जर बघितलं तर लोहा तालुका जे आहे शहर हे एक झपाट्यानं वाढलेलं शहर आहे आणि तुम्ही 5 वर्ष झालं नगराध्यक्ष आहात. या नगराध्यक्षाच्या काळामध्ये तुम्हाला खूप विरोधही झाला. तुम्ही लोहा शहराच्या विकासासाठी नेमकी महत्त्वाची कोणती कामे केली?
2018ला लोह्यातील जनतेने गजानन सूर्यवंशीवर दाखवलेला विश्वास, हा विश्वासाच्या माध्यमातून नगराध्यक्ष या नात्याने आणि ह्या कर्तव्याने मी ज्यावेळेस नगराध्यक्षाचा पदभार घेतला त्यावेळेस पदभार घेताना तरी घ्यायच्या वेळेस बी लोह्या शहरातील जनतेला सोबत साक्षी ठेवून पदभार घेतला. लोहा शहरातील विकासाच्या कामासाठी आम्ही दिलेला संकल्पपत्र, वचननामा अंमलबजावणी करण्यासाठी मी पहिल्या जनरल बॉडीच्या सभेपासून सुरुवात केली. आज बघत आहे त्याचे फलित.
छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा शिवाजी चौक परिसरात बसला. नगरपालिकेची बिल्डिंग 2 मजली झाली. नगरपालिकेच्या प्रांगणात जगज्योती महात्मा बसवेश्वरांचा अश्वारूढ पुतळा बसला. लोहा नगरपालिकेच्या हद्दीमध्ये समाज मंदिरात नगरपालिकेच्या जागेमध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसला. लिंबोटी धरणाची पाणी पुरवठा योजना मंजूर झाली आणि त्याचे काम प्रगतीपथावर चालू आहे. आज आपण बघा प्रत्यक्षात जाऊ. विकासाचे रस्ते नाल्याचे कामं तर खूप झाले, जे मागच्या 10 वर्षात झाले नाही ते ह्या 5 वर्षात झाले. सभागृह झाले. आज आपल्याला बघायचं असेल प्रत्यक्षात मी दाखवतो आपल्याला सर्वांना. ह्या मी केलेल्या विकासाच्या कामावर मी लोहा शहरातील जनतेला पुढी करायचे विकास कामाच्या जोरावर आणि पुढी मला जे विकास कामं शहरासाठी करायचे त्या जोरावर मी लोहा शहरातील मायबाप जनतेला मत मागणार आहे हे आपल्याला सांगतो.
सावकार, आपण जर बघितले तर ज्यावेळेस नगरपालिकेची निवडणूक झाली आणि तुमची बहुमतानं अशी सत्ता आली, परंतु सत्ता स्थापन करण्यापासूनच तुम्हाला तुमच्या नेत्यांकडून, तत्कालीन नेत्यांकडून विरोध होत होता. नेमकं हे विरोधाचं काय कारण होतं?
मी कधीही हा विषय मला विरोध झाला आहे की झाला नाही, लोह्या शहरातील जनतेने प्रत्यक्षात बघितलेला आहे. मला यावर काहीही बोलायचं नाही. लोहा शहरातील जनतेने एक स्वाभिमानी कर्तबगार नगराध्यक्ष निवड करून मला संधी दिली आणि मला हे जनतेसमोर मांडायचं नव्हतं, म्हणून मी माझं कर्तव्य नाताने जे जे संकल्पपत्र, वचनपत्र, वचननामा दिला होता ते पूर्ण करण्यासाठी माझ्या वरिष्ठ नेत्याशी मी संवाद साधून त्यांना पाठपुरावा करून लोहा शहरासाठी ज्या ज्या गोष्टी आपल्याला करायच्या आवश्यक आहेत त्या त्या प्राधान्याने करण्याचं काम मी नगराध्यक्ष या नात्याने केलेलं आहे.
खासदार तुमच्या विरोधात असताना तुम्ही लोहा शहरासाठी जे विकासाची कामे केलेली आहेत, हा निधी नेमका तुम्ही कशा पद्धतीने आणला?
माझ्या संघ भारतीय जनता पार्टी होती, मागे भारतीय जनता पार्टीचे प्रमुख नेते होते, आजही भारतीय जनता पार्टीचे प्रमुख नेते माझ्या पाठीशी आहेत. त्यामुळे मी आज त्यांच्या नेत्याच्या जीवावर मी आज लोहा शहराला आश्वासित करतोय, मागं झालेला विकास, पुढे केलेला विकास कामं हे मी आपल्याला करणार. ते माझ्या मागं नेते आहेत आणि माझ्या मागं पार्टी आहे.
सावकार, आपण जर बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावरून नेहमी या ठिकाणी राजकारण झालेलं आहे आणि पुतळा बसवणं तर बाजूलाच, परंतु प्रत्येक निवडणुकीमध्ये याचं भांडवल केलं, परंतु 5 वर्षाच्या काळामध्ये आपण ते काम यशस्वी करून दाखवलेलं आहे.
ते माझं कर्तव्य होतं. लोहा शहरातील जनतेने माझ्यावर दाखवलेला विश्वास आहे, त्या विश्वासाला पात्र राहण्यासाठी मला ते विकास कामं करणं गरजेचं होतं. आणि मला विरोध झाला किंवा मला काय बोललं ह्याच्याकडे मी कधी बघितलं नाही आणि पुढे बघणार नाही. बोलणारे बोलत राहतात, विरोध करणारे करत राहतात. लोह्या शहरातील जनतेने मला भांडायसाठी नगराध्यक्ष केलं नाही. लोह्या शहरातील जनतेने मला रोडवर वाकडं बोलण्यासाठी नगराध्यक्ष केलं नाही. लोहा शहरातील जनतेने मला असं दिशाभूल करण्यासाठी नगराध्यक्ष केलं नाही. लोहा शहरातील जनतेने मला नगराध्यक्ष यासाठी केलं, लोहा शहरात राहिलेले जे प्रश्न होते ते मार्गी लागण्यासाठी मला नगराध्यक्ष केलं. त्या कर्तव्यात माझं कर्तव्य होतं, हे मला टाकलेला विश्वास जनतेने ते मला सार्थ पूर्ण करायचं असल्यामुळं मी मला झालेला विरोध आणि काय जे कोण बोलते याकडे मी कधी लक्ष दिलं नाही, पुढे देणार नाही. दिला असतं तर हे कामं आज मी प्रत्यक्षात झाली नसती.
विरोधकाकडून तुमच्यावर नेहमी एक गुंटेवारीचा एक आरोप करण्यात आला होता, नेमका हा आरोप काय आहे?
तुम्ही मागच्या माझ्या 5 वर्षाच्या कार्यकाळात बघा, तत्कालीन खासदार साहेब, सध्याचे आमदार साहेब यांचे भाषणं बघा. लोहा शहरातील नगराध्यक्ष यांनी वचननामा पूर्ण केला, वचननाम्याची पूर्तता केली. नगराध्यक्षाच्या कार्यकाळात हे कामं झाले. माझा कार्यकाळ संपेपर्यंत त्यांनी माझी स्तुती केली. हा राजकीय भाग आहे, मला ह्यामध्ये पडायचं नाही.
आता निवडणूक आहे, उद्यापासून रणधुमाळी चालू होणार आहे. तुमच्या प्रचाराच्या संदर्भात प्रचारासाठी मोठे नेते कोण येणार आहेत आणि तुमची कोणाकडून अपेक्षा आहे यावेळेस?
नक्कीच ह्या लोहा शहरामध्ये भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्ष आणि नगरसेवकाच्या प्रचारासाठी मोठे नेते येतील, त्यांचे कार्यक्रम आपल्याला मिळाले, त्यांचे टाइम मिळाले तर आपल्या माध्यमातून लोहा शहरातील जनतेला आम्ही लवकरच सांगू.
लोहा शहराच्या विकासासाठी पुढचा तुमचा नेमका अजेंडा काय असणार आहे आणि कोणत्या अजेंडावर तुम्ही लोकांना मत मागणार आहात?
लोहा शहरामध्ये कामं करायचे झाले तर खूप कामं असे करायसारखे आहेत. 361 नॅशनल हायवेवर लोहा शहर बसलेलं आहे. हा जे बायपास टू बायपास रस्ता भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष या नात्याने मी नामदार गडकरी साहेबांना आग्रहाची विनंती करून त्यांच्या पाठपुरावा करून हा तात्काळ मंजूर करण्यासाठी मी एकनाथ दादा पवार यांनी सातत्याने प्रयत्न करून आज आम्ही ते रस्त्याचे प्रश्न दूर म्हणजे पूर्ण केलेला आहे. आता केलेली कामं आणि करायची कामं, केलेली कामं मी आज सांगितली आपल्याला. आता करायची कामं अंडरग्राऊंड ड्रेनेजची स्कीम आहे, मुस्लिम समाजासाठी शादी खाण्याचा प्रश्न आहे, हिंदू समाजासाठी मंगल कार्यालयाचा प्रश्न आहे, लोहा शहरात शॉपिंग कॉम्प्लेक्सचा प्रश्न आहे, लोहा शहरात विद्यार्थ्यांना जिमची अद्ययावत जिम, अद्ययावत अभ्यासिका करणं आवश्यक आहे, गार्डनची करणं आवश्यक आहे, प्ले ग्राउंड करणं आवश्यक आहे. अशा बऱ्याच काही गोष्टी आम्ही संकल्पपत्रात देणार आहोत. ते पूर्ण करण्यासाठी लोहा शहरातील जनतेला विनंती करतो मी आपल्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे आपण राहावं, भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला आपण आशीर्वाद द्यावा आणि लोहा शहराच्या जनतेला विकासाच्या दृष्टिकोनातून आमची गॅरंटी घ्यायला आमचे वरिष्ठ नेते आपल्या शहरात लवकरच येतील हे आपल्या माध्यमातून कळवण्यात येईल.